नमस्कार, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्यात शरीराला ऊब मिळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे लाडू केले जातात. तर आज आपण एक किलोच्या परफेक्ट प्रमाणात पंचवीस लाडवांची मेथी डिंकाचे ड्रायफ्रूट्स घालून केलेले लाडूची रेसिपी पाहणार आहोत. असं म्हणतात, एक मेथीचा लाडू रोज खाल्ल्यामुळे अनेक आजार दूर होतात. पाक बनवण्याची टेन्शन नाही. हे लाडू पौष्टिक आहे. तर आज आपण जे मेथीचे लाडू पाहणार आहोत ते महाराष्ट्रात ज्या पद्धतीने लाडू बनवल्या जातात त्या पद्धतीने हे लाडू बनवलेले आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे लाडू बनवण्यात अजिबात चुका होणार नाही. त्यासाठी इथे मी एक पाव मेथीदाणा घेतला आहे. मेथीदाणा मी मिक्सरमधून किंचित रवाळ दळून घेतलेला आहे. आपण जर एकदम बारीक पीठ केलं तर त्या मेथीदाण्याचे लाडू टाळूला चिटकतात. एक पाव मेथीदाणा तर एक पाव साजूक तूप मी इथे गरम करून घेतलं आहे. ह्या तुपामध्ये आपण बारीक केलेला मेथीदाणा घालू आणि हे छान फेटून घेऊ. ही प्रोसेस अत्यंत महत्त्वाची आहे. व्यवस्थित मिक्स करून झाले आहे. आता झाकण लावून आपण तीन दिवस असंच राहू देऊ. या प्रोसेसमुळे काय होतं, जो मेथीदाण्यांचा कडवटपणा असतो तो कमी होतो आणि तुपामध्ये ॲब्झॉर्ब केला जातो आणि कडवट चव ती कमी होते. तीन दिवस झाले आहे. आता आपण पाहू, थंडीमुळे तूप थिजलं आहे. आपण थोडंसं गॅसवर गरम करून एकसारखं करून घेऊ. मेथीदाणा आणि तूप व्यवस्थित फेटून एकसारखं करून घेऊ. मिश्रण थोडंसं दाटसर झालेलं आहे. आता हे लाडवामध्ये घालण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. आता पुढच्या प्रोसेसमध्ये इथे मी एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये किसलेलं सुकं खोबरं पन्नास ग्राम घेतलं आहे. हे लो टू मीडियम फ्लेमवर सतत चाळ देत तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. खोबरं तांबूस रंग येईपर्यंत भाजून झालं आहे. आता हे एका ताटात काढून घेऊ. वस्तूंचं वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, आपण लाभ घ्यावा. कढईमध्ये आपण किंचित साजूक तूप घालू. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये काजू आणि बदाम पन्नास पन्नास ग्राम घेतले आहे. दोघी सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेऊ. तर इथे काजू बदाम सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतले आहे. आता हे परातीत काढून घेऊ. पुन्हा दोन चमचे तूप घालू. तूप गरम झालं आहे. इथे मी पन्नास ग्राम डिंक घेतलेला आहे. गॅस आपल्याला मीडियम आणि हाय असं करत तुपामध्ये डिंक व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. बघा किती छान लाह्या फुलल्या आहे. तळलेला डिंक एका परातीत काढून घेऊ आणि अशाच प्रकारे आपण सगळा डिंक तळून घेणार आहोत. तर इथे काजू बदाम आणि डिंक तळून झालेला आहे. गार झाल्यानंतर आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत.
तर इथे ड्रायफ्रूट्स, डिंक आणि खोबरं मी मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. आपल्याला हे थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आता उरलेल्या तुपामध्ये आपण मेथीदाणा घालू आणि दोन तीन मिनटं परतून घेऊ. आपल्याला हे फार परतायचं नाही आहे, बस किंचित तूप आणि मेथीदाणा आहे तो एक जीव व्हायला पाहिजे, कारण तूप थिजलेलं आहे त्यामुळे थोडंसं गरम करून घेऊ. आता यामध्ये घालूया गूळ. तर इथे मी अडीचशे ग्राम गूळ किसणीवर किसून घेतला आहे, तो घालू यामध्ये. दोन एक मिनटं गॅसवर तूप, मेथीदाणा पूड, गूळ एकत्र करून घेऊ. आपल्याला आधी हे करताना थोडंसं जड वाटेल, पण जसं जसं मिक्स होईल तसं ते हलकं होऊन जाईल. बस या स्टेजवर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथे मिश्रण एक जीव झालं आहे. हे मिश्रण आपण परातीत काढून घेऊ. आता सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिश्रण किंचित थोडंसं गार झालेलं आहे आणि हाताच्या मदतीने आपण व्यवस्थित हे सगळं मिश्रण एकत्र करून घेऊ. दोघी हाताच्या मदतीने अशा प्रकारे मिश्रण आपण मिक्स करून घेऊ, अशामुळे तूप सुटतं. आता आपण लाडू वळून घेऊ. लहान मोठ्या हव्या त्या आकाराचा आपण लाडू वळून घेऊ. तर इथे मी मध्यम आकाराचा लाडू वळून घेतला आहे. बघा बाइंडिंग पण किती छान आलेली आहे. तर अशाच प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेणार आहोत. आता हिवाळा सुरू झालेला आहे. एक मेथीचा लाडू आवर्जून खा. मेथीमध्ये प्रथिने, फायबर, कॅल्शियम, लोह, magnesium, zinc, manganese, vitamin C, fatty acid असतं, म्हणून हिवाळ्यात आवर्जून मेथीचे सेवन करावे. मेथी संधिवात, मधुमेह, कोलेस्ट्रॉल, रक्तदाब यासारख्या अनेक आजारांवर गुणकारी आहे. या लाडूची चव कडू असते, पण त्याचा प्रभाव मोठा असतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.